नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याची आता शेवटची संधी. राज्यातील जुन्या वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट HSRP लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र वाहन चालकांकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने परिवहन विभागाकडून मुदतवाढ देण्यात आली असून ही पाचवी आणि शेवटची संधी असल्याचे स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. त्यामुळे ज्या वाहन चालकांनी अजूनही HSRP बसवलेली नाही, त्यांनी 31 डिसेंबर पूर्वी नोंदणी करून नंबर प्लेट बसवणे आवश्यक आहे. राज्यात 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत 2.10 कोटी वाहनांपैकी फक्त 73 लाख वाहनांवरच HSRP plate बसवण्यात आली आहे. म्हणजेच अजूनही सुमारे 65% गाड्यांवर ही प्लेट बसवली गेलेली नाही. वारंवार मुदतवाढ देऊनही प्रतिसाद कमी आल्याने आता 31 डिसेंबर नंतर कडक कारवाईसाठी RTO सज्ज झाल्याचे संकेत मिळत आहे. HSRP number प्लेटमध्ये विशेष सिक्युरिटी फीचर्स, होलोग्राम व युनिक ट्रॅकिंग असते. त्यामुळे चोरी, अपघात किंवा गुन्हा घडल्यास वाहन ओळखणे सोपे होते आणि गुन्हेगारीला आळा बसतो. डेडलाईन नंतर HSRP नसल्यास मोठा दंड आकारला जाणार असून दंड भरल्याशिवाय RTO मधील कोणतेही काम पूर्ण केले जाणार नाही, असा इशारा परिवहन विभागाने दिला आहे. त्यामुळे वाहन मालकांनी त्वरित नोंदणी करून दंड टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.